रेल्वे प्रशासनाच्या बेताल कारभारामुळे आजही badlapur च्या प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. सकाळच्या वेळेत कालच्या प्रमाणेच लोकल सेवा अर्धा तास उशिरानं सुरू होती. त्यामुळे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी झाली. रेल्वेचा दररोजचा लेटलतीफ आणि मनमानी कारभार पाहिल्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना जाणीवपूर्वक आंदोलनासाठी पेटवलं जातंय का, असा सवाल उपस्थित होतोय. मुंबईतल्या बड्या एसी कार्यालयात बसून मध्य रेल्वेचा कारभार हाकणाऱ्या परप्रांतीय बाबूंनी गेल्या 10 वर्षात एकही लोकल वाढवलेली नाही किंवा गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी पावलं देखील उचललेली नाहीत. सत्तेसाठी लाचार झालेले राज्यातले नेते एकमेकांचे पाय ओढण्यात मशगूल असल्यामुळं प्रवाशांना कुणीच वाली उरला नाही की काय, अशी स्थिती आहे. खासदार बाळ्यामामा म्हात्रे औसे पुनवेला badlapur रेल्वे स्टेशनचा दौरा करतात, मात्र पुढे कोणतीही उपाययोजना होत नसल्यामुळं ते देखील नौटंकी करतात की काय, असा संतप्त सवाल प्रवाशांमधून विचारला जातोय. या सर्वांच्या नाकर्तेपणामुळे रेल्वे प्रवाशांचा संताप दिवसेंदिवस वाढतोय. याची परिणिती उद्या एखाद्या मोठ्या आंदोलनात झाली तर पहिली कारवाई निगरगट्ट रेल्वे अधिकारी आणि लोकप्रतिनिधींवर व्हायला हवी, असाही सूर प्रवाशांमधून उमटतोय. Ekmat news, Badlapur.